नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत वसंत विहारमध्ये. इथं आपण काम केलेलं आहे श्री सुपाते सरांचं किचन ट्रॉली. खाली बास्केट व्हील टाईप दिलं आहे. मेरिनोचं ग्लॉसी कलर आहे, हा वेगळाच कलर आहे मित्रांनो. पूर्ण तुम्हाला लव्हेंडर कलरसारखं लुक येत आहे. तर जबरदस्त असं काम आपण इथं केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण काय काय केलं आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पहा. कसं कसं आपण काम करतो आणि तुम्हाला किती युजफुल आहे या गोष्टी किचनमधल्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील. तर आपण जे हँडल वापरलेलं आहे मित्रांनो, हे टॉप ग्रीप हँडल वापरलेलं आहे. त्यामध्ये आपण ब्लॅक फिनिशमध्ये दिलं आहे. अपोजिट करायचा आपण इथं छोटासा प्रयत्न केलेला आहे. आतमध्ये आपण काय काय केले हे पण तुम्हाला दाखवणार आहोत. सोबत आपण एक व्हील ट्रॉली पण दिलेली आहे दोन ट्रेची, प्लस एक किचन्स. आपण बघूयात आता इंटरनल लुक. नमस्कार, तर आपण बघूयात आता इंटरनल व्ह्यू. हे परफोरेटेड कटलरी बास्केट आहे. सर्व प्रकारचे डाळ, चाळणी, चमचे आपल्याला याच्यामध्ये ठेवता येतात. हा जो हँडलचा प्रकार आहे हा टॉप ग्रीप हँडल आहे ब्लॅक फिनिशमध्ये. पहिल्यांदाच आपण ब्लॅक हँडल लावलेला आहे मित्रांनो. बघा हे कसं झालं आहे. खाली कप अँड सॉसर दिलं आहे, त्याच्या खाली आपण प्लेन ड्रॉवर दिलं आहे, ते पण व्हील टाईपमध्ये. पूर्ण तुम्हाला असं बाजूला काढता येतं आणि इथून हे बास्केट पण तुम्हाला डिटॅच करता येतं. त्या हिशोबाने हे दिलेलं आहे. तुम्हाला व्हील थोडंसं ॲडजस्टमेंट करून हे आतमध्ये बसवावं लागतं आहे. हे प्लेन ड्रॉवर आहे, बास्केट सगळे फोल्डेबल आहे, तुम्ही इझिली फोल्ड करू शकता. हे परत ॲज it is त्याच ठिकाणी तुम्हाला हे ठेवता येतील. खालचा हा परत अगेन व्हील बास्केट आहे, व्हील प्लस फोल्डेबल असे दोन्ही ऑप्शनमध्ये. सिलेंडरसाठी डोअर दिला, इथून सिलेंडर आत बाहेर करता येतं. त्याच्यानंतर इकडे आपण तीन प्लेन ड्रॉवर दिले, खाली व्हील, त्याच्यावरती असं प्लेन आणि त्याच्यावरती अगेन अशा प्रकारचं स्टोरेज तुम्हाला करता येतं. इथं आपण समोर आठ बास्केट दिले आणि साईडला सहा, असे टोटल चौदा बास्केटमध्ये हे काम आपण कंप्लीट केलेलं आहे. इथं आपण थाळी बास्केट दिलेलं आहे मित्रांनो. मोठे मोठे थाळी आपण याच्यामध्ये स्टोरेज करू शकता. प्लस वरती असं प्लेन ड्रॉवर दिलेलं आहे. स्टेनलेस स्टीलचं फ्रेमिंग आहे, जिंदालचं मटेरियल आहे. अर्धा बाय अर्धाचं इंटरनल आहे, पावणा बाय पावण्याचं फ्रेमिंग आहे. त्याच्यानंतर आपण इकडे बेसिनसाठी पण एक जागा दिलेली आहे. असं डोर, दोन डोअर केलं असतं मित्रांनो फार छोटं होतं, म्हणून आपण एकच केलं. एटिकचे आठ इंचेस वापरले. टॉपरी फायनली आपण ब्लॅक फिनिशमध्ये दिलं आहे. साईडला आपण पिल्लर कव्हर केले, जी जागा कोपऱ्यातली ती क्रॉस असल्या कारणाने ते प्रॉपर मॅच करायचा प्रयत्न केला. तसं इथं पण आपण एक पिल्लर दिलेला आहे सेम मॅचअपसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माझं किचन ट्रॉलीचं काम आहे कसं वाटलंय नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.